पोर्श कार प्रकरण, अंमली पदार्थ प्रकरणानंतर आता पुण्यातून एक अत्याचाराचं प्रकरण समोर येत आहे. पुणे शहर परिसरातल्या एका महाविद्यालयात अल्पवयीन मुलीवर चार जणांनी अत्याचार केल्याच्या बातम्या येत आहेत. हे चारही जण कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी असून गेले सहा महिने त्यांनी पीडित मुलीवर अत्याचार केल्याचं सांगण्यात येत आहे. कॉलेजमध्ये झालेल्या गुड टच बॅड टच समुपदेशनावेळीच हा प्रकार उघडकीस आल्यानं पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणावरून पुन्हा एकदा पुणे पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. त्याचप्रमाणे कॉलेजच्या ट्रस्टींवरही आरोप केले जात आहेत. कॉलेजच्या ट्रस्टींकडून पीडितेच्या वडिलांनाच धमकावण्यात आल्याचा आरोप राजकीय नेत्यांनी केलाय. पुण्यातलं हे प्रकरण नक्की आहे काय? या प्रकरणात पोलिसांचं म्हणणं काय आणि यावरून केले जाणारे नक्की आरोप काय आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या एका नामांकित महाविद्यालयात पीडित तरुणी इयत्ता अकरावीत शिकते. महिला आणि अल्पवयीन मुलींवरच्या अत्याचाराबद्दल जनजागृती करण्यासाठी या महाविद्यालयात समुपदेशन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुड टच बॅड टच उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील मुलींना माहिती देण्यात येत होती. त्यावेळी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यातील महिला अधिकारीही उपस्थित होत्या. त्यावेळी एक तरुणी तणावाखाली असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. तेव्हा त्या मुलीचं समुपदेशन करण्यात आलं. तेव्हा तिनं आपल्या एका मैत्रिणीबद्दल पोलिसांना माहिती दिली. आपली मैत्रीण सतत तणावाखाली असते, तिला अनेक मुलांचे फोन येतात, तिच्यासोबत काहीतरी गैरप्रकार घडला असावा असा संशय तिनं व्यक्त केला. याचं गांभीर्य ओळखून समुपदेशक आणि पोलिसांनी पीडित मुलीला तिच्या आई-वडिलांसह कॉलेजमध्ये बोलावून घेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी पीडितेनं घडलेला सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी तिच्या वडिलांच्या फोनवरून सोशल मीडिया वापरत होती. काही महिन्यांपूर्वी पीडित मुलीची इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या चार मुलांशी ओळख झाली. त्यानंतर या मुलांनी गोड बोलून तिच्याशी जवळीक वाढवली. या चार जणांपैकी एका मुलानं पीडितेला पार्टीसाठी एका मित्राच्या फ्लॅटवर नेलं. त्यानंतर तिच्यावर अत्याचार करण्यात आले. यावेळी आरोपींनी अंमली पदार्थाचं सेवन केल्याच्याही बातम्या आहेत. तसंच यावेळी आरोपींकडून मुलीचे अश्लील फोटो आणि व्हिडिओही तयार करण्यात आले. त्यानंतर हे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन या चारही जणांनी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार केल्याची माहिती माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. यामध्ये चार आरोपी असून हे चारही आरोपी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये शिक्षण घेत असल्याचं सांगितलं जात आहे. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार यापैकी दोन आरोपी अल्पवयीन असून इतर दोन वीस वर्षीय आरोपींची नावं ओम घोलप आणि स्वप्नील गाडेकर अशी आहेत. एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात या चौघांकडून पीडितेवर अत्याचार झाल्याची माहिती देण्यात येते. पीडितेनं सांगितलेला हा सगळा प्रकार कळल्यानंतर पीडितेच्या पालकांनी कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, चौसष्ट दोन म आणि पॉक्सो कलम चार, अडुसष्ट, बारा तसंच I T act सदुसष्ट, सदुसष्ट ए, सदुसष्ट बी, सहा ई अन्वये गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी ओम घोलप आणि स्वप्नील गाडेकर या दोघांना अटक करण्यात आली असून इतर दोन अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आलंय.
अटक केलेल्या आरोपींना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना बाल न्याय मंडळासमोर हजर केल्यानंतर त्यांची बाल निरीक्षण गृहात रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणी पुण्याच्या परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. या चौघांपैकी एक आरोपी हा त्याच कॉलेजमधला आहे, तर इतर तिघे वेगवेगळ्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. ते एकमेकांना ओळखत नसल्याचंही सांगण्यात येत आहे. हा प्रकार पार्टीमध्ये झालेला नसून अंमली पदार्थांशी या प्रकरणाचा संबंध नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तसंच काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार काही मुलांनी कॉलेजच्या आवारात तर काही जणांनी इतर ठिकाणी तिच्यावर अत्याचार केलेत. तसंच तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही करण्यात आले. त्यामुळे तिची बदनामी होऊन अनोळख्या इसमांनी तिला मेसेज आणि वेगवेगळ्या घाणेरड्या मागण्या केल्याची तक्रारही पीडितेनं केल्याचं सांगण्यात येत आहे. पीडित मुलगी आणि आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. गुन्ह्यातील घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालंय. या गुन्ह्यातील पीडित मुलगी आणि आरोपींच्या मोबाईलचं तांत्रिक विश्लेषण करण्यात येत आहे. या तपासासाठी सायबर तज्ज्ञांची मदत घेतली जात असल्याचंही पाटील यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या प्रकरणावरून आमदार Ravindra Dhangekar यांनी गंभीर आरोप केलेत. हे प्रकरण दडपण्यासाठी संबंधित कॉलेजच्या ट्रस्टींनी सर्व प्रयत्न केला. तसंच पीडितेवरील झालेल्या अत्याचाराचे व्हिडिओ व्हायरल होण्यास ट्रस्टीतील मंडळी जबाबदार असल्याचाही आरोप धंगेकरांकडून करण्यात आलाय. याबाबत त्यांनी थेट पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना निवेदन दिलंय. धंगेकरांच्या आरोपानुसार पीडितेनं अत्याचार आणि व्हिडिओबाबत कॉलेजच्या समुपदेशक अमीराह बागवान यांना दहा दिवसांपूर्वीच माहिती दिली होती. पीडितेनं माहिती दिल्यानंतर बागवान यांनी लगेचच संस्थेचे ट्रस्टी सचिन सानप, डॉक्टर अशोक चांडक, प्रभारी प्राचार्य डॉक्टर वसंत चाबुकस्वार आणि डॉक्टर वृषाली रणधीर, उपप्राचार्या सोनिया अय्यंगार यांना कल्पना दिली होती. मात्र त्यांनी याची दखल घेतली नाही. पीडितेच्या वडिलांनीही या पदाधिकाऱ्यांकडे या प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याची वारंवार विनंती केली. मात्र ट्रस्टींनी त्यांना कॉलेजची बदनामी होऊ न देणं आणि नोकरीबाबत संस्थेचे अध्यक्ष विश्वस्तांचं नाव घेत धमकी दिल्याची माहिती धंगेकरांनी दिली आहे. ट्रस्टींकडून सहकार्य मिळत नसल्यानं शेवटी पीडितेच्या वडिलांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. पुण्यातील या अत्याचाराबाबत शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही संताप व्यक्त केलाय. ही अतिशय धक्कादायक आणि पुणे पोलिसांच्या गलथान कारभाराचा पर्दाफाश करणारी घटना आहे. अकरावी बारावीच्या मुलांना नशा करण्यासाठी अंमली पदार्थ उपलब्ध होतात, ही बाब अतिशय चिंताजनक आहे. तसंच या प्रकरणी महाविद्यालयाचे विश्वस्त आणि पोलीस प्रशासनानं घेतलेल्या बोटचेपी भूमिकेमुळे सर्वाधिक संताप होतोय. ज्यांनी कायद्याचं रक्षण केलं पाहिजे, नव्या पिढीला शिस्त लावण्याचं काम केलं पाहिजे, तेच अशी गंभीर प्रकरणं दडपण्याचं काम करतात. हे महाराष्ट्र पोलीस आणि शिक्षण क्षेत्राच्या लौकिकाला साधेसं नाही, असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. बदलापूर प्रकरणातील आरोपीचं एन्काउंटर केल्यानंतर पुण्यातील या घटनेनं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पोर्श कार बदलापूर प्रकरणातील घेतलेल्या भूमिकेमुळे पोलिसांच्या कारभारावर आधीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यात आता पुण्यातील महाविद्यालयातील प्रकरणाची भर पडल्याचं दिसतंय.
त्यामुळं या प्रकरणात बड्या लोकांचा सहभाग असल्याची शक्यताही वर्तवली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.